नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी, रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी. पहिली गवळण लाल रंग, गवळण गेली पेंदा संग. पहिली गवळण लाल रंग, गवळण गेली पेंद्या संग. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी, रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडूनी. दुसरी गवळण पांढरा रंग, गवळण गेली तावड्या संग. दुसरी गवळण पांढरा रंग, गवळण गेली तावड्या संग. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी, रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी. तिसरी गवळण पिवळा रंग, गवळण गेली बोबडा संग. तिसरी गवळण पिवळा रंग, गवळण गेली बोबडा संग. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी, रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडूनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडूनी. चौथी गवळण काळा रंग, गवळण गेली सुदामा संग, गवळण गेली सुदामा संग.
चौथी गवळण काळा रंग, गवळण गेली सुदामा संग. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी, रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेल्या गेल्या हो गोकुळ सोडोनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडूनी, गेल्या गेल्या हो गोकुळ सोडूनी. पाचवी गवळण निळसर रंग, गवळण गेली कृष्णा संग. पाचवी गवळण निळसर रंग, गवळण गेली कृष्णा संग. रंग रंगाच्या रंग रंगाच्या रंगाच्या गवळणी गेला गेला हो गोकुळ सोडूनी, गेला गेला हो गोकुळ सोडूनी, गेला गेला हो गोकुळ सोडूनी. धन्यवाद.